तर बघा काय माहिती, राज्यातील या कर्मचाऱ्यांना दिवाळी सणा सणानिमित्त भाऊबीज भेट रक्कम प्रदान करण्यास मंजुरी. राज्यातील क खाली नमूद कर्मचाऱ्यांना दिवाळी सणाच्या निमित्त भाऊबीज भेट देण्यासाठी निधीची रक्कम मंजूर करण्याबाबत दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालविकास मार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार एकात्मिक बालविकास सेवा मार्फत कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या पदाचे कार्यरत असणाऱ्या मानधन मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीसच्या आर्थिक वर्षात प्रत्येकी दोन हजार रुपये इतकी रक्कम भाऊबीज भेट रक्कम देण्यास मंजूर देण्यात आली आहे. दरवर्षी दिवाळी सण सणाला भाऊबीज भेट दे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात येते. त्यानुसार यंदाही सदर भाऊबीज भेट भेट अदा करण्यासाठी पोषण आहार, बाल विकास सेवा, सहाय्यक अनुदाने व लेखाशीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. याकरता एकूण चाळीस हजार चा चार लाख सहा हजार एकशे तीस कोटी रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका मदतनीस यांची भाऊबीज भेट तत्काळ अदा करण्यासाठी आवश्यक ती कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.